पहा, तुझ्या नात्यातील अलीशिबा हिलाही म्हातारपणी पुत्रगर्भ राहिला आहे आणि जिला वांज म्हणत तिला हा सहावा महिना आहे, कारण देवाला काहीच अशक्य होणार नाही. तेव्हा मरिया म्हणाली, पहा, मी प्रभूची दासी, आपण सांगितल्याप्रमाणे मला होवो. मग देवदूत तिच्यापासून निघून गेला. मरिया अलिशिबेला भेटते. त्या दिवसात मरिया डोंगराळ प्रदेशामधील यहुदियातील एका गावास घाईघाईने गेली आणि जखऱ्याच्या घरी जाऊन तिने अलिशिबेला अभिवादन केले. तेव्हा असे झाले की अलिशिबेने मरियेचे अभिवादन ऐकताच तिच्या उदरातील बाळकाने उडी मारली व अलिशिबा पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाली आणि ती उच्च स्वर काढून म्हणाली, स्त्रियांमध्ये तू धन्य व तुझ्या पोटचे फळ धन्य. माझ्या प्रभूच्या मातेने माझ्याकडे यावे हा मान मला कोठून? पहा, तुझ्या अभिवचनाची वाणी माझ्या कानी पडताच माझ्या उदरातील बाळकाने उल्हासाने उडी मारली. जिने विश्वास ठेवला ती धन्य, कारण प्रभूने तिला सांगितलेल्या गोष्टींची पूर्णता होईल. मरियेचे स्तोत्र. तेव्हा मरिया म्हणाली, माझा जीव प्रभूला थोर मानतो आणि देव जो माझा तारणारा त्याच्यामुळे माझा आत्मा उल्हासला आहे, कारण त्याने आपल्या दासीच्या दैन्यावस्थेचे अवलोकन केले आहे. पहा, आतापासून सर्व पिढ्या मला धन्य म्हणतील, कारण जो समर्थ आहे त्याने माझ्याकरिता महत्कृत्य केली आहेत आणि त्याचे नाव पवित्र आहे. आणि जे त्याचे भय धरतात त्यांच्यावर त्याची दया ही पिढ्यानपिढ्या आहे. त्याने आपल्या बाहूने पराक्रम केला आहे. जे आपल्या अंतःकरणाच्या कल्पनेने गर्विष्ठ आहेत त्यांची त्याने दानादान केली आहे. त्याने अधिपतींस राजासनांवरून ओढून काढले आहे व दीनांस उंच केले आहे. त्याने भुकेल्यांस उत्तम पदार्थांनी तृप्त केले आहे व धनवानांस रिकामे लावून दिले आहे.
आपल्या पूर्वजांस त्याने सांगितले त्याप्रमाणे अब्राहम व त्याचे संतान ह्यांवरील दया सर्व काळ स्मरून त्याने आपला सेवक इस्राएल ह्याला साह्य केले आहे. नंतर मरिया सुमारे 3 महिने तिच्याजवळ राहून आपल्या घरी परत गेली. बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाचा जन्म. अलीशिबेचे दिवस पूर्ण भरल्यावर तिला मुलगा झाला. प्रभूने तिच्यावर मोठी दया केली. हे ऐकून तिचे शेजारी व नातलग हे तिच्याबरोबर आनंद करू लागले. मग 8व्या दिवशी असे झाले की ते बाळकाची सुंता करायला आले आणि त्याच्या बापाच्या नावावरून ते त्याचे नाव जखऱ्या ठेवणार होते. परंतु त्याच्या आईने म्हटले, ते नको, ह्याचे नाव योहान ठेवायचे आहे. ते तिला म्हणाले, ह्या नावाचा तुझ्या नातलगात कोणी नाही, मग ह्याचे काय नाव ठेवायचे? असे त्यांनी त्याच्या बापाला खुणावून विचारले. त्याने पाठीमागून ह्याचे नाव योहान आहे असे लिहिले. तेव्हा सर्वांस आश्चर्य वाटले. मग लगेच त्याचे तोंड उघडले, त्याची जीभ मोकळी झाली व तो देवाचा धन्यवाद करीत बोलू लागला. ह्यावरून त्याभोवती राहणाऱ्या सर्वांस भय वाटले आणि यहुदियाच्या सगळ्या डोंगराळ प्रदेशात ह्या सर्व गोष्टींविषयी लोक बोलू लागले. ऐकणाऱ्या सर्वांनी ह्या गोष्टी आपल्या अंतःकरणात ठेवून म्हटले, हा बाळक होणार तरी कोण? कारण प्रभू त्याच्याबरोबर होता.